मंडळी, दोन हजार चौदा ते चोवीस हा काळ जो भाजपची सत्ता दिल्लीपासून गल्लीपर्यंतचा काळ, नेमकं या काळामध्ये भारतीय राजकारणाचा स्तर किती खालावला आहे, किंबहुना स्तर शिल्लक आहे का नाही अशी परिस्थिती वाटावी इतका अश्लाघ्य, हिंसक आणि विकृतीने भरलेला हा काळ. या काळामध्ये ज्या पद्धतीने भाजपाने प्रवक्ते याच्या नावाखाली जी काही बांडगुळं पोचली ती जर बघितली तर ते फार विचित्र आहे, विक्षिप्त आहे. खरं तर भाजपामध्ये एकेकाळी अत्यंत छान पद्धतीने बोलणारे लोक होते. भाजपामध्ये अटल बिहारी वाजपेयीजी यांची भाषणं मला व्यक्तिशः प्रचंड आवडायची. ते ज्या पद्धतीने, म्हणजे जेव्हा एका मताने सरकार पडायची वेळ आली आणि ज्या पद्धतीने ते मांडणी करतात आणि ते सांगतात की बाजार लगा हुआ था, मंडी सजी हुई थी, हर शख्स बिकने को तैयार था, लेकिन हमने खरीदना उचित नहीं समझा क्योंकि सरकारें आएंगी और जाएंगी, किंतु ये लोकतंत्र बचना चाहिए. वाजपेयींचा विचार. सुषमा स्वराज यांची भाषणं ऐकण्यासाठी मला स्वतःला त्यांची भाषणं म्हणजे एक पर्वणी वाटायची. प्रमोद महाजन साहेब यांची भाषणं जी मी ऐकलेली आहेत आणि आम्ही आमच्या स्पर्धा काळामध्ये, आमच्या महाविद्यालयीन आयुष्यामध्ये कित्येकदा महाजन साहेबांच्या भाषणांचे उतारेच्या उतारे असे उद्धृत केले की जेव्हा ते सरकार पडतं आणि सरकार पडल्यानंतर अल्पमतात आलेल्या सरकारवर भाषणं देत असताना जे निरोपाची भाषणं आहेत त्यात प्रमोद महाजन म्हणत आहेत, look, I am Mister Mahajan and I am member of the first single largest party which is out of the government. Look, that is second single largest party by name Congress, which is also out of the government. Look, that man, Mister Ramakant Khalap, who is only one member of his party, but he is in the government, and this is our democracy. भारतीय लोकशाहीचं इतकं सुंदर वर्णन, इतकं सुंदर चित्रण आणि संयत भाषेमध्ये अत्यंत समंजसपणाने मांडणारे हे लोक होते. ही लोकं टीका करत नव्हती असं नाही, ही लोकं टीका करायची, त्याच्या म्हणजे चटकेसुद्धा लागायचे, पण त्याचे ओरखडे मनावर राहत नव्हते. आत्ता दोनही पद्धतीने भाजपा दंड थोपटून मैदानात आहे. एकीकडे ते हिंसक भाषाही करतात, ते मारहाणीवरही उतरतात. ते आपण बघितलं अधिवेशन काळामध्ये संसदीय कामकाज चालू असताना कशा पद्धतीने विधिमंडळ सभागृहामध्येच हाणामारीवरती भाजपाचे लोक उतरले आणि दुसरीकडे ते अत्यंत असभ्य आणि अश्लाघ्य भाषेमध्ये टिप्पण्यासुद्धा करू शकतात.
हे असं का होतं? भाजपाचा हा नवा जो जन्म झालेला आहे, ही जी मोदी शहांची जी भाजपा आहे, कारण आता अडवाणी वाजपेयींची भाजपा राहिली नाही, ही जी मोदी शहांची देशातली भाजपा किंवा Fadnavis आंची राज्यातली भाजपा, ही भाजपा नेमकी कोणत्या प्रकारची आहे आणि ते अशा पद्धतीने काम का करतात, नेमकं त्याचं कारण काय आहे, हे समजून घ्यायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक कोट आधी समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जेव्हा तुमचं काम अत्यंत प्रभावी पद्धतीने वाढत असतं तेव्हा तुमचं काम थांबवण्यासाठी विरोधक पहिल्यांदा तर ते तुमची टिंगलटवाळी करतात, तुम्हाला अनुल्लेखाने मारतात. जेव्हा त्यांना असं वाटतं की नाही अनुल्लेखाने मारून जमणारच नाहीये, तेव्हा ते दुसरा प्रयत्न करतात, ते तुम्हाला भयभीत करण्याचा प्रयत्न करतात, घाबरवतात. जेव्हा तुम्ही घाबरतही नाही त्यावेळेला तुमच्या संबंधाने तुमच्या अवतीभोवतीचा भवताल भ्रमित करण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळे ते भ्रम निर्माण करायला लागतात. आणि त्यानेही जेव्हा फरक पडत नाही तेव्हा सगळ्यात शेवटी ते चारित्र्य हननावर उतरतात. सध्या भाजप या सगळ्या पद्धतीच्या टॅक्टिज वापरण्यामध्ये अगदी सर्राईतपणे त्यांनी त्यांची माणसं पेरलेली आहे. म्हणजे आपण जर पहिलं जर बघितलं तर पहिल्यांदा ते टिंगल करतील, अनुल्लेखाने मारतील, तर हो त्यांनी टिंगल केली. अगदी देशपातळीवरच्या नेत्यांचा विचार केला तर राहुलजींना पप्पू म्हणणं किंवा राहुलजींच्या आईबद्दल वाटेल त्या टिप्पण्या करणं, ती हीच माणसं होती. म्हणजे आत्ता जी माणसं मोदींच्या आईंना काहीतरी म्हटलंय असं म्हणून आपलाच माणूस पेरून त्याच्याकडून आपल्याच आईबद्दल अपशब्द काढून घेऊन त्याचं भांडवल करून गुजरातमध्ये पिंडदान न करता जिथे इलेक्शन चालू आहे त्या बिहारमध्ये पिंडदान करायला पुढे सरसावलेली भाजपा ह्या गोष्टीचा कधी विचार करेल की त्यांनी काय टिंगलीची भाषा केली. बरं, ही भाषा जेव्हा देशपातळीला चालू होती, राज्य पातळीला काय वेगळं आहे? राज्य पातळीला सुद्धा अशा टिंगलटवाळ्या केल्याच गेल्या की. राज्य पातळीला एखाद्या नेत्याच्या दिसण्यावरून, एखाद्या नेत्याच्या उंचीवरून, त्याच्या रंगावरून, त्याच्या शरीरयष्टीवरून त्याची टिंगलटवाळी करण्यामध्ये सगळ्यात पुढे कोण, तर हेच सगळे भाजपाई लोक. जेव्हा त्यानेही नेता बधत नाही म्हटलं की मग त्याच्या त्याच्या पुढची त्याच्या पुढची स्टेप गाठायची, ती म्हणजे त्याला ईडी, सीबीआय आणि क्रिमिनल केसेसमध्ये अडकवायचा प्रयत्न करायचा. मग ईडी, सीबीआय, क्रिमिनल केसेसचा तसेही प्रयत्न झाले. महाराष्ट्रातले ज्यांना त्याची भीती होती अशा अनेकांनी गिव्हअप केलं. मग गिव्हअप करणाऱ्यांमध्ये शिंदेकडे गेलेले भावना गवळी असतील, प्रताप सरनाईक असतील किंवा असंख्य लोक, म्हणजे काय त्यांना म्हणता येईल की यशवंत चव्हाण जाधव असतील, यामिनी जाधव असतील, वायकर असतील, कितीतरी लोक आहेत की जी लोकं ईडी सीबीआयला घाबरून गेली तशी ती Congress मधलीही लोकं गेली. मग हर्षवर्धन जाधवांच्या सारखा माणूस असेल किंवा अशोकराव चव्हाणांच्या सारखा माणूस असेल किंवा विखे पाटलांच्या सारखा माणूस असेल, अशी माणसं घाबरून तिकडे निघून गेली.
घाबरवलं जातं. पण ज्या लोकांना ईडी सीबीआय आणि क्राईमचं रेकॉर्ड नाही आहे, ज्यांना ईडी सीबीआय क्राईम याचं बॅगेज नाही आहे, त्यांचं काय करावं बरं? तर मग त्यांच्याबद्दल भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा, लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न करायचा. जसा एक प्रयत्न माझ्याबद्दल केला गेला. माझे ईडी सीबीआय क्राईमचं काहीच रेकॉर्ड नाही, आम्ही साधी मध्यमवर्गीय माणसं. मग माझ्याबद्दलचा पहिला भ्रम तर त्यांनी हे पसरवणं सुरू केलं की सुषमा अंधारे किती पक्ष फिरून आल्या बघा. मुळात मी कुठल्याही पक्षात कधीच नव्हते. मी दसरा मेळाव्यात भाषण करताना म्हटलं, माझं पहिलं वाक्य होतं की मी माझ्या राजकीय कारकिर्दीतलं पहिलं भाषण करण्यासाठी उभी आहे. तरीसुद्धा माझ्या संबंधाने ही गोष्ट वारंवार बोलून लोकांना भ्रमित करण्याचा प्रयत्न केला गेला. प्रयत्न कोण करतं? भाजपा. ज्या भाजपामध्ये कपडे बदलल्यासारखे पक्ष फिरून आलेले Nitesh Rane गँग आहे, ज्या भाजपामध्ये विखेंनी चार पाच पक्ष बदललेले लोक आहेत सारखे लोक आहेत, ज्या भाजपमध्ये पक्ष बदललेले कितीतरी लोक जे फिरून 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 पुन्हा भाजपमध्ये आलेले आहेत, अशा लोकांना म्हणजे आपलं झाकून ठेवून इतरांवर टीका टिप्पणी करण्यामध्ये भाजपा किती पुढे माहीर आहे बघा. हे भ्रमित करणं आहे की सुषमा अंधारे पक्ष फिरून आला, हा असा करून आला, तो तसा करून आला. असं का? कारण पैसा खूप आहे, त्यामुळे बोलणारी तोंड खूप जास्त त्यांना तयार करता येतात. कित्येक लोकांना त्यांना पैसे देऊन तयार करता येतं. कित्येक भाजपाला वाहिलेले यूट्यूबर्स आहेत की भाजपाने दिलेले स्टुडिओ, कॅमेरे आणि त्यांच्या पैशावर ते मजा मारताहेत आणि आपलं वाटेल ते नरेटिव्ह ते पसरवू शकताहेत. बरं, जेव्हा याच्यानेही काम भागत नाही मग ते त्याच्या पुढच्या टप्प्यावर येतात, चारित्र्य हननाच्या मुद्द्यावर. चारित्र्य हननामध्ये तर भाजपाने आत्तापर्यंत म्हणजे भाजपा इतकं गलिच्छ आणि अत्यंत लेवललेस राजकारण कदाचित भारतातच नाही तर जगाच्या पाठीवर इतर कुठल्या पक्षाने केलं असेल. इतक्या गलिच्छ पद्धतीने भाजपा उतरते, ज्या भाजपाने अगदी Rahul Gandhi यांच्या आई आणि दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांच्या पत्नी यांच्याबद्दल अत्यंत गलिच्छपणे ट्रेंड चालवले, तेव्हा विचार केला नाही की अरे राहुलजींची आई आई आहे ना कोणाची तरी, ती आई आहे. एरवी आपल्या आईबद्दल आपल्याच लोकांकडून टिप्पणी करून घेणारे भाजपाई इकडे राहुलजींच्या आईबद्दल मात्र अगदी वाढदिवसाला बारगलचा ट्रेंड चालवण्यापर्यंतचा गलिच्छपणा करतात आणि त्यावर एकही भाजपाई बोलत नाही. राहुलजींचं भाषण संसदेत चालू असताना स्मृती इराणी माझ्याकडे बघून फ्लाइंग किस दिला, इथपर्यंतची भाषा इथपर्यंतच्या लेवलला जाऊन पोचतात. तर महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमदारपदी असणाऱ्या भाजपच्या बाई तुमच्यासारखे पायात छप्पन्न बांधते, ती छप्पन्नची भाषा करतात किंवा आम्ही तर कोणाच्या आईची आईझेड करून टाकतो, इथपर्यंतची गलिच्छ भाषा वापरली जाते. हे लोक संस्कार शिकवतात दुसऱ्यांना. बरं, याच्यात मी बन वगैरे सारख्या असल्या किरकोळ पोरांची नावं घेणार नाही, कारण ही अत्यंत छोटी आणि शेंबडी पोरं आहेत. जी पोरं नवीन नवीन काहीतरी करिअर करू पाहत आहेत, ज्यांना वाटतंय की नाही आपण केशव उपाधेसारख्या माणसाला मागे टाकून पुढे जाऊ शकतो. खरं तर केशव उपाधे, माधव भंडारीसारख्या लोकांनी मुद्दे मांडले, भाजपबद्दल आक्रमक मांडणी केली, पण त्यांनी एक स्तर मेंटेन केला होता. पण जे स्तर मेंटेन करतात त्यांना जास्त स्कोप द्यायचा नाहीये, जे खूप जास्त वाह्यातपणा करू शकतात आपण त्यांना स्कोप द्यावा, असं कदाचित भाजपचं धोरण ठरलं असेल. पण भाजपचं हे धोरण ठरताना त्यांनी त्यांची माणसंसुद्धा निवडली. पवारांवर टीका कोणी करायची त्याच्यासाठी एक वेगळी आघाडी तयार केली. जाती जातीत तेढ कोणी पसरवायची त्याच्यासाठी काही पेरोलवर काम करणारे स्वयंघोषित असे काही तयार केले. अगदी त्याच वेळेला ठाकरेंवर टीका कोणी करायची त्यासाठी पण आघाडी तयार केली. आणि या प्रत्येक आघाडीमध्ये बोलणारा जो माणूस आहे, हे फार विशेष आहे हा, हे हे फार फार विशेष आहे की त्या प्रत्येक आघाडीवर जो बोलणारा, अत्यंत वाह्यातपणे बोलणारा जो माणूस आहे तो हार्डकोर संघी नाहीये. निश्चितपणे हार्डकोर संघींची किंवा संघातल्या लोकांची एक काही कार्यपद्धती ठरत असेल, पण ती जी काही ठरत असेल ती चौकटीच्या आत, त्याला प्रत्यक्ष रूप देणं किंवा त्यावर व्यक्त व्हायचं जर असेल तर ते व्यक्त होण्यासाठी मात्र भाजपाने काही वेगळी माणसं वापरली जी मुळात संघी नाहीयेत, पण ती जास्त आक्रस्ताळेपणाने बोलतात. बाटगा आधी कडवा असतो असं जे म्हणतात त्या पद्धतीने ती माणसं बोलतात. Nitesh Rane हे काही हार्डकोर संघी नाहीयेत. नितेश राणेंनी एकेकाळी संघावर प्रचंड टीका केलेली आहे, वाटेल त्या भाषेमध्ये ते बोललेले आहेत. नितेश राणेंनी अगदी Fadnavis आंच्या हाफचड्डीपर्यंतचा उल्लेख केलेला आहे. शेंडी आणि चड्डीवाले लोक, जानव्यावाले लोक असं म्हणून सुद्धा संभावना केलेली आहे. असे Nitesh Rane आता भाजपाचे चहेते वक्ते आहेत. विखे किंवा संग्राम जगताप हे काही हार्डकोर संघी नाही आहेत, पण तरीही त्यांच्या जेव्हा हे लक्षात आलं की आपण जितके आक्रमक आणि आग ओकणारी आणि द्वेष पेरणारी भाषा करू तेव्हाच आपण राजकारणात टिकून राहू, तेव्हा त्यांनीही ती आग पे ओकणारी आणि अत्यंत हिंसक विखारी भाषा सुरू केली. मुळात ते हार्डकोर संघी नाही आहेत. किंवा भाजपमध्ये आत्ता गेलेल्या बायका, राष्ट्रवादीकडून वगैरे इकडून तिकडून गेल्या ज्या चित्रविचित्र बायका आहेत त्यांची जर भाषा बघितली तर ही भाषा या काही मूळच्या संघी बायका नाही आहेत. मग तरीही असं का? भाजपामध्ये जे मूळ संघी आहेत ते मूळ संघी अत्यंत बॅकसीट घेऊन आहेत आणि त्यांनी त्यांच्या विरोधकांना नामोहरम करण्यासाठी एक वेगळी फळी वापरायची ठरवलेली आहे. का? कारण जी लोक ईडी सीबीआय क्राईमला भीक घालत नाही, जी लोक कुठल्याही पद्धतीने तुम्ही दबाव आणला तरीही भाजपच्या मुजोर सत्तेच्या पुढे गिवअप करत नाहीत, जी लोक भाजपच्या तानाशाहीच्या विरोधात ठामपणे उभी आहेत, अशा लोकांना जर आपल्यासोबत घ्यायचं असेल तर त्यांना नामोहरम करता येईल का? काल जयंतरावजींच्या आईवडिलांच्या बद्दल वापरलेली भाषा कदाचित इथल्या कुठल्याही माणसाला न पटणारी असेल, मग तो अगदी त्यांचा विरोधक असला तरी तो विरोधकही म्हणेल की नाही हो, जे चाललंय ते अत्यंत चुकीचं चाललंय, हे काही आम्हाला पटलेलं नाहीये, अशी गलिच्छ भाषा बोलून काही उपयोगाची नाहीये, तुम्ही मुद्द्यांवर बोला, तुम्ही तर्कांवर बोला, तुम्ही तर्क मांडा. पण मुद्दे आणि तर्कांवर बोललंच जात नाही. जसं मी म्हटलं की आता भाजपमध्ये काही नवीन शेंबडे प्रवक्ते आलेले आहेत. एका शेंबड्याने म्हटलं की काय म्हटला तो औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष, त्याला भारी वाटलं, पण त्याचा शेंबडेपणा त्याला कळला नाही की अरे बाबा, मुळात तिकडे पाकिस्तानला जो केक खायला गेले ते कोण गेले? ते मोदी गेले. नवाज शरीफ आपला शत्रू आहे ना, शत्रू राष्ट्राचा प्रमुख आहे ना. शत्रू राष्ट्राच्या प्रमुखाला एवढं वाढदिवसाला जाऊन तिकडे भेटायची, शुभेच्छा द्यायची काय गरज आहे? म्हणजे जर त्यांना इतकं प्रेम आणि माणुसकी, मानवता, संवेदना वाटत असतील तर तेच नरेंद्र मोदी या राज्यामध्ये लोकनेता म्हणून प्रसिद्धीस पावलेल्या गोपीनाथ मुंडे यांच्या अंतिम संस्काराला अजिबात पोचले नव्हते. जे मोदी गोपीनाथ मुंडेंच्या अंतिम संस्काराला पोचत नाहीत, आपल्या पक्षासाठी ज्याने खस्ता खाल्ल्या त्याच्या अंतिम संस्काराला पोचत नाहीत, ते मोदी नवाज शरीफच्या तिकडे वाढदिवसाला जाऊन केक खाणं, बिर्याणी खाणं तिथपर्यंत पोचतात. खरं तर मग नवाब शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष मोदी हा शब्द जास्त योग्य ठरेल नाही का? पण हा शब्द वापरता येत नाही असं नाही, परंतु विरोधक असलो तरी आमच्याकडे एक संस्कृती आहे, एक संस्कार आहे आणि त्या संस्कृतीनुसार आपण विरोधसुद्धा अत्यंत संयत भाषेत केला पाहिजे, इतका विवेक शाबूत आहे. मला वाटतं हा विवेक Fadnavis हरवून बसले आहेत का? अजून पाच दहा वर्षांनी जेव्हा Fadnavis सत्तेत नसतील आणि Fadnaviसांच्या बद्दल लोक बोलत राहतील तेव्हा Fadnaviसांच्या बद्दल प्रधान क्रमाने, प्राधान्याने जी चर्चा होईल की Fadnaviसांच्या कार्यकाळातलं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय ते सांगा, तर त्यावेळेला लोक सांगतील Fadnaviसांच्या काळात सगळ्यात जास्त जर राजकीय संस्कृती कोणाच्या काळात रसातळाला गेली होती, सगळ्यात जास्त वाह्यातपणा आणि गलिच्छ भाषा जर कोणाच्या काळात वापरली गेली होती तर ती Fadnaviसांच्या काळात. सगळ्यात जास्त फोडाफोडी आणि अत्यंत मूल्यहीन राजकारण कोणाच्या काळातलं आहे असं जर म्हटलं गेलं तर ते Fadnaviसांच्या काळातलं, अशी चर्चा होत राहील. तुम्हाला काय वाटतं? काय तुम्ही माझ्या मताशी सहमत आहात का? असाल तर मला नक्की सांगा.